नमस्कार, मी भास्कर दामोदरे, सामाजिक कार्यकर्ता व माहिती अधिकार कार्यकर्ता, बारामती तालुका संपर्क प्रमुख. मी 1/3/2023 रोजी आपल्या जी बारामती नगरपालिकेची एकमेव खाजगी शाळा आहे, म्हणजे शासकीय शाळा आहे, त्या शासकीय शाळेच्या आवारात बेकायदेशीर बांधकाम चालू होतं, त्याची तक्रार केली होती. तर त्या संदर्भात मुख्याधिकाऱ्यांनाही अशा प्रकारे तक्रार केली होती. त्याचाही पुरावा. हे आरक्षण शासकीय शाळेचं आहे ह्या जागेचं, आणि ही जागा ह्या शाळेच्या आवारात जे बेकायदेशीर बांधकाम चालू आहे ते बांधकाम तात्काळ काढण्यासंबंधित मी मुख्याधिकारी व संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तक्रारीद्वारे मी त्यांना माझं लेखी म्हणणं मांडलं होतं. पण संबंधित क्षेत्रीय अधिकारी व मुख्याधिकारी यांनी कसल्याही प्रकारची कारवाई न करता संबंधित बांधकाम बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्यांना पाठीशी घालून संबंधित बांधकाम अद्यापही सुरूच ठेवलेलं आहे. तरी माझी संबंधित ह्या बांधकामाबद्दलची एकच मागणी आहे की जर भविष्यात ही शासकीय शाळा जर डेव्हलप करायची झाली तर ह्या शाळेला जागा अपुरी पडेल. मुलांचं खेळाचं मैदान जे आहे हे या बांधकामामुळे संपुष्टात आलेलं आहे. तर संबंधित मुख्याधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून संबंधित बेकायदेशीर बांधकाम हे तात्काळ थांबवावे अशी माझी प्रशासनाला विनंती. माझ्यासोबतही यावं, जेणेकरून भविष्यात आपल्या शासकीय शाळा वाचतील. आपल्या जवळपासचे जे यांच्याकडं आर्थिक कसलाच सोर्स नाही की जे खाजगी शाळांमध्ये जाऊन पैसे भरमसाठ फी भरून शिकू शकतील, त्यांना तरी ह्या शाळेचा फायदा होईल. अशा पद्धतीने हे शाळे संबंधित बांधकाम तात्काळ थांबवण्याबाबत मी आपल्या पत्रकार बंधूंमार्फत मी विनंती करतो.
कोणत्या परिसरात ही शाळा आहे?
ही DSI इस्टेटमधली शाळा आहे.
नगरपालिकेच्या अंतर्गत येते का?
नगरपालिकेच्या अंतर्गत इथं ही येतं आपलं.
ही जी शाळा आहे नगरपालिकेच्या अंतर्गत येते.
ही नगरपालिका आणि ती जी येतं ती झेडपीच्या अंतर्गत शाळा आहे ती. आणि ह्याच्या संबंधित सर्व अधिकार गट शिक्षण अधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांना राहतात. आणि ही शाळा आहे ओपन स्पेसेस प्रेमायसेसमध्ये आणि ह्याच्यावर झेडपीच्या शाळेचं आरक्षण आहे. संबंधित त्या इथं जी लाल जागा आहे, इथं ही लाल जागा ह्यात ती ओपन स्पेस व झेडपीच्या शाळेचं आरक्षणाचं स्पष्ट उल्लेख आहे. ती कुठल्याही मालकीची जागे, कुठल्या मालकीची शाळे म्हणजे कुठल्याही मालकाची ही जागा नाही.
तरी देखील बांधकाम चालू आहे.
तरी देखील ह्या शाळा इथं बांधकाम सर्रास उघड उघड चालू आहे. संबंधित प्रशासन झोपीचं सोंग घेत आहे. त्यांना कुणाशी काय घेणं देणं, गरिबाची पोरं शिकली नाही शिकली ह्यांना कुणाशी काय घेणं देणं, फक्त स्वतःचा किस्सा भर पाहिजे अशा पद्धती
विकास झाला पाहायला मिळत नाही थोडक्यात.